बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं, जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं, और जो तूफानों से भी टकराता है उसे छत्रपती शिवाजी महाराज कहते हैं. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिनाच्या आपणा सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा. ज्यांना भगवा झेंडा आणि राजमुद्रा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराजांना स्वराज्याची संकल्पना दिली, असे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्या मातेनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये स्वराज्याची ठिणगी पेटवली, त्या राजमाता राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ. ओसाड उजाड आणि उद्ध्वस्त झालेल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्या माणसांना स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपल्या आयुष्याचं रणकंदन केलं आणि या मातीमध्ये गोरगरीब शेतकरी आणि कष्टकरी रयतेचं राज्य निर्माण केलं, असा रयतेचा राजा कुमारी भूषण छत्रपती शिवाजी महाराज. मृत्यूच्या मैदानावर मर्दाच्या मनगटानं धैर्याच्या झुंजीने झुंज देऊन काळालाही आणि या पातशाहीला मातीमध्ये गाडणारा स्वराज्य रक्षक स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज. या बहुजनांचा हुंकार क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, विद्येची आणि क्रांतीची धगधगती मशाल क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले, आणि आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी ज्यांनी संविधान निर्माण केलं असे घटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ज्या ज्या महामातांनी महामानवांनी आपल्या कल्याणासाठी आपल्या आयुष्याची राख रांगोळी केली, प्रसंगी रक्तही सांडलं, त्या सर्व महामातांना महामानवांना आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये त्रिवार मानाचा मुजरा. आजच्या या बक्षीस वितरण आणि टॅलेंट सर्च हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ज्यांनी आपल्यामध्ये टॅलेंट भरून आणलं असे आमचे परम मित्र राजकुमार वाघमारे सर.
आणि ज्यांनी आजच्या या तुमच्याशी संवाद साधण्यासाठी वाघमारे सरांच्या माध्यमातून माझ्यासोबत कायम संवाद साधला असे माझे गुरुवर्य शिवाजी विद्यालयाचे प्राध्यापक जगदीश करपे सर, ज्यांनी मला या इथपर्यंत आणण्यासाठी सारथ्य केलं असे विख्याते हरिराम काकडे सर, आपल्या इथं आत्ताच तुमच्याशी संवाद साधला असे प्रदेश अध्यक्ष पत्रकार संघाचे वसंत मुंडे सर, आणि लेखणीचा बादशाह म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे संतोष मानोरकर सर, आणि आपल्या समोर ज्यांनी चांगल्या पद्धतीनं इथं संचालनाची भूमिका पार पाडतायत विजय कुमार इंगळे सर, आणि समोर उपस्थित आपण कोटी कोटी स्वप्नांना कवेत घेऊन उद्याचा भारत घडवण्यासाठी आज सज्ज होत असणाऱ्या जिजाऊंच्या लेकींना, शिवछत्रपतींच्या मर्द मावळ्यांना आणि शंभूराजांच्या छाव्यांना या बाळासाहेब मस्केचा सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्ही या ठिकाणा जयघोष करत असताना, उत्साह देत असताना मला तर असं वाटायला लागलंय की आज रात्रभरच यांच्याशी संवाद साधावा का काय, परंतु मुलाशी संवाद साधणं ही काही सोपी गोष्ट नाही. मोठ्या माणसाला सांगू शकू, पण मुलाशी संवाद साधणं, कारण मुलं प्रचंड चतुर असतात. मी शाळेमध्ये एकदा भूगोलचा लेख तास घेत असताना वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागाची माहिती सांगत होतो. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, मराठवाडा, आणि सांगत असताना एक छोटा मुलगा प्रचंड खोड्या करायला लागला. मी त्याला त्याला उठवलं, अरे म्हणलं मी महाराष्ट्रातल्या विभागाची माहिती सांगतोय, प्रत्येक जिल्ह्याची माहिती सांगतोय आणि तू खोड्या करतो, तुझं लक्ष कुठे आहे? नाही म्हणलं सर मी पाहतोय तुमच्याकडं. अरे म्हणलं पाहतोय तर मग तू सांग, या महाराष्ट्रामध्ये नंदुरबार कुठे? त्यांनी जरा डोकं खाजवलं आणि विचार करून म्हणलं सर उद्या सांगतो. ते मला का रे उद्या का, आत्ता का नाही? मला मी सर वडिलांना विचारून सांगतो, पप्पाला विचारून सांगतो. अरे मला पप्पाला विचारून का? ते म्हणले सर त्यांना सारे बार माहिती, त्यावेळेस नंदुरबार सुद्धा सांगते ते मला. म्हणजे अशा पद्धतीचं हे टॅलेंट, ही हुशार मुलं आहेत, त्यांच्याशी संवाद साधणं म्हणजे आपला बाजार उठवणं. परंतु राजा हो, आज आपण त्या राजाच्या जयंतीच्या निमित्तानं इथं एक आलेलो आहोत की ज्या राजानं पाचशे वर्षाची आदिलशाही आणि मोगलशाही मातीत गाडून या मातीमध्ये स्वराज्याचं देखणं स्वप्न उभा केलं, त्या राजाला अभिवादन करण्यासाठी इथं आपण आलेलो आहोत.
आणि हा संस्कार हा संस्कार हा स्वराज्याचा डोलारा उभा राहिला तो आई साहेबाच्या संस्कारातून. म्हणजे मासाहेब जिजाऊ स्वतः शिवाजी राजांना स्वतः घोडेस्वारी, तलवारबाजी याचं प्रशिक्षण द्यायचे. आणि काही दिवस प्रशिक्षण चालू असताना हा शिवबा याच्यामध्ये कसून झालाय का, तयार झालाय का, यासाठी मासाहेब जिजाऊन त्यांचा सराव घेण्यासाठी त्यांना एका मैदानामध्ये नेलं. आजूबाजूची मावळ माणसं त्यांच्यासोबत जमलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांना तलवारबाजी, घोडेस्वारी कशी करतायत याची चाचणी घ्यायची होती. आणि त्याच वेळेला घोडेस्वारीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांना या शिवबाला घोड्यावरती बसवलं आणि राजानं आईसाहेब जिजाऊंना आपली घोडेस्वारीची कला दाखवण्यासाठी घोड्याला टाच मारली आणि घोडा भरधाव वेगानं धावायला लागला. धावत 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 काही अंतरावर गेला. राजांनी लगाम खेचला, घोडा एका पायावर खिंचाळत एका जागेवर उभा राहिला आणि गर्दिशी फिरून पुन्हा परतीच्या प्रवासाला निघाला. आणि जेव्हा दौडत असताना घोड्याच्या खुराच्या खाली एक दगड आला, घोड्याचा पाय खचला आणि राजे घोड्यावर फेकले गेले. धपदिशी जमिनीवरती आदळले. या जमिनीचा मार राजाच्या सर्वांगाला लागला, पायाला हाता पायाला खरचटलं, गुडघ्यातून गुडघ्याच्या कोपऱ्यामधून रक्त भरभर रक्त व्हायला लागलं. राजांच्या डोळ्यासमोर सुद्धा अंधारे आल्या आणि त्याच वेळेला आजूबाजूची मावळ माणसं सुद्धा त्यांना उठवण्यासाठी धावायला लागली. त्याच वेळेला जिजाऊ साहेबांची करारी नजर त्या मावळ माणसाकडे घुमली आणि मासाहेब जिजाऊंनी सांगितलं की खबरदार, कुणी जर त्या शिवबाला हात लावायला जाल तर. सारी मावळ माणसं एका जागेवरतीच थांबली. त्याच वेळेला राजे रक्तबंबाळ झालेले, डोळ्यासमोर अंधारे आलेल्या राजे कसे बसे जागेवरती उठून उभा राहिले. त्याने इकडे तिकडे नजर फिरवली. मासाहेब जिजाऊ कराऱ्या नजरेनं माल शिवबाकडे पाहत होत्या. राजांचे डोळे डोळ्यामधनं डोळे भरून आलेले आणि या भरल्या डोळ्यानं आणि लंगडत्या पायानं छत्रपती शिवबाराजे मासाहेब जिजाऊ जवळ गेले आणि मासाहेब जिजाऊंच्या घोड्याला धरून शिवबाराजे म्हणतायत की मासाहेब, आम्ही घोड्यावर न पडलो, आमच्या अंगाला जखमा झाल्यात, रक्त वाहत आहे मासाहेब. एवढा एवढ्या जखमा झाल्या असताना सुद्धा मासाहेब तुम्ही मला का उठवायला आला नाहीत? मासाहेब तुम्ही नाही आलात, मावळ माणसं आली नाहीत, याचंही मासाहेब मला वाईट वाटत नाही. परंतु मासाहेब मी तुमच्या कुशीतून जन्म घेतला आहे. मासाहेब मी घोड्यावर न पडलेला असताना तुम्ही मला का उठवायला आला नाही? त्यावेळेस या महाराष्ट्राची ही जिजाऊ वाघीण कडाडली की बाळ शिवबा, एक लक्षात ठेवा, जो माणूस मातीत पडल्याच्या नंतर स्वतःच्या पायावर उभा राहू शकत नाही तो उभ्या हयातीत कधीच उभा राहू शकत नाही. हा विचार होता म्हणून छत्रपती शिवाजीराजे करला.
या विचाराची जिजाऊ, या विचाराची जिजाऊ होती आणि ही जिजाऊ या शिवजयंतीच्या निमित्तानं आपल्या या माऊलीमध्ये पाहणं आणि त्या माऊलीच्या विचारानं आजचा आजचा हा शिवबाराजे घडणं यासाठी हा संवाद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण इथं आहोत, परंतु ज्या राजाची आपण जयंती साजरी करतो आहोत त्या त्या राजांच्या वडिलांना म्हणजे शहाजी राजांना चार भाषा अवगत होत्या. म्हणजे मराठी येत होती, हिंदी येत होती, कानडी येत होती, पारशी येत होती. त्यानंतर छत्रपती शहाजी राजांचे मुलगा म्हणजे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज, या छत्रपती शिवाजी महाराजांना आठ भाषा येत होत्या जगातल्या. आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजीराजे यांना जगातल्या अठरा भाषा येत होत्या. एवढ्या भाषा कशासाठी? कारण जगाच्या कान्याकोपऱ्यामध्ये जेव्हा आपल्याला जायचंय त्यावेळेस या भाषा अवगत असणं गरजेचं आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आरमार उभा केलं होतं ते आरमार उभा करत असताना त्यांनी सांगितलं होतं की हे आरमार याच्यासाठी आहे की ती जशी जहाजामधून इथं आली तशी आपल्याला सुद्धा जहाजामध्ये बसून त्यांच्या देशामध्ये जाऊन तिथं राज्य स्थापन करायचे. म्हणजे हा विचार होता त्यांच्यावाला. म्हणून अठरा भाषा संभाजीराजांना त्यांनी शिकवल्या होत्या. म्हणजे कोणताही पाहतो आपण, एक इंग्रज अधिकारी म्हणतो की बरं झालं हा शिवाजी जमिनीवर जन्माला आला, हा जर शिवाजी समुद्रात जन्माला आला असता तर अख्ख्या जगाच्या समुद्रावर या शिवाजीने राज्य केलं असतं, हे इंग्रज अधिकारी सांगतोय. म्हणजे हा राजा आहे, म्हणजे हा राजा आहे हे आपल्याला जाणणे. कारण की ज्यांनी ज्यांनी यामधून प्रेरणा घेतली, ज्यांनी ज्यांनी हा विचार अंगीकारला, त्यांनी त्यांनी इतिहासामध्ये आपलं नाव नोंदवलंय. इथं जी फोटो लावले ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीमाई फुले, म्हणजे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी या मरगळलेल्या माणसामध्ये नवचैतन्य फुलवण्यासाठी रायगडावरती गेले, तिथले घाणेरी काटेरीची झुडपं तोडली, तिथली समाधी शोधली, धुवून काढली, त्यावरती फुलं वाहिले आणि या मातीतील माणसांना जर भरारी घेणारा आणि मरगळलेल्या माणसाला जागा करणारा कोणता विचार आहे तर तो छत्रपती शिवाजी महाराज आहे. म्हणून पहिली जगातली जयंती महात्मा फुलेंनी साजरी केली, म्हणून आज तीनशे चौऱ्याण्णव जयंती.
सरकावं लागतं थोडंसं अजून.
म्हणजे हा विचार हा विचार महात्मा फुलेंनी घेतला.
त्या कॅमेरावाल्याला
आज आपण त्यांना राष्ट्रपिता म्हणतोय. त्यांच्या बाजूला जो इथं फोटो लावलेला आहे तो फोटो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपल्याला संविधान दिलं, इथं प्रत्येकाला मताचा अधिकार दिला आणि बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं इथं प्रत्येकाला अधिकार देऊन राजा बनण्याची ताकद दिली. आणि बाबासाहेबांनी सांगितलं की आता पहिलं राजा जन्माला यायला राणीची कूस लागायची, परंतु आता राजा जन्माला यायला राणीची कूस लागणार नाही, तर आता राजा हा मताच्या पेटीतून जन्माला येईल. म्हणजे बाबासाहेब म्हणले की राजा का बेटा अब राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार होगा. ह्या विचाराचे जे विचारामुळे कमाई. म्हणून बाबासाहेब सुद्धा बाबासाहेब सुद्धा म्हणतात की मला भारताचं संविधान लिहिताना फारसे कष्ट पडले नाहीत, तर माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं संविधान होतं. म्हणजे हा विचाराची ताकद आहे. आणि या अंगानं आज आपण या सोहळ्याच्या निमित्तानं या गर्गे वाचनालयामध्ये आणि राजकुमार वाघमारे सर यांच्या नेतृत्व यांच्या संकल्पनेतून आपण इथं आहोत. त्यामुळं जास्तीत अनेक आपल्याला बक्षीस वितरण द्यायचे आहेत. फक्त शिवाजी या नावात नावाची ताकद एकदा सांगून आपण इकडे समोर समारोपाला येऊ. शिवाजी ही फक्त तीन अक्षर आहेत, शी वा जी, ही तीन अक्षर आहेत. या तीन अक्षरातलं पहिलं शी म्हणजे शिका. या ती या शिवाजी मधला दुसरं दुसरं अक्षर आहे वा, वा म्हणजे वाचा. आणि याच शिवाजी यामधला तिसरं अक्षर आहे जी, जी म्हणजे जिंका. शिका, वाचा, जिंका हा महामंत्र देणारा नाव म्हणजे शिवाजी राजा. आणि हे घ्यायचे आपल्याला आज टॅलेंट रिसर्च मधून आपण या ठिकाणा जेव्हा ही साठ मुलं इथून गेली, ही साठ मुलं जात असताना खरोखरच अंगावरती काटा फुटला होता. कारण टॅलेंट गुणवान मुलं सापडणं एवढी सोपी गोष्ट नाही. म्हणजे एखादा हिरा घडवायचा म्हटलं तर रत्नपारखी असावा लागतो, आणि ते रत्नपारखी बनायचं काम आहे, हिरे बन घडवायचं काम खरोखरच इथं राजकुमार सर करताय. कारण की आज आपण बऱ्याच अंगाने इथं पाहतोय, कारण मीही बीडचा आहे, मी बाहेरचा नाही, इथलाच बीडचा, इथल्या शिक्षणाची शिक्षणाची काय व्यवस्था अवस्था झालेली आहे हे आपण आपल्या डोळ्यांनी पाहतो आहोत. परंतु या जागेवरती इन्स्पायर नावाच्या या गुरुकुलनामध्ये एक तुमच्यासारखी ज्ञानवान एम एन एस यामधून अठ्ठेचाळीस हजाराच्या मानधनासाठी पात्र होणं ही खरोखरच तुमची मोहीम यशस्वी झाल्याची पावती आहे आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना आदरांजली आहे.
म्हणजे गर्वाची गोष्ट आहे. आणि नक्कीच या अंगानं, कारण तुम्ही मुळे लहान आहात त्यामुळे तुमचा जास्तीचा वेळ न घेता मी फक्त जाताना तुम्हाला एवढा संदेश देईल की कदम ऐसे चलो कि पहचान बन जाए, काम ऐसा करो कि पहचान बन जाए, कदम ऐसे चलो कि निशान बन जाए. और जिंदगी में जिंदगी तो को हर कोई काट लेता है दोस्तों, लेकिन चलो ऐसे कदम की एक मिसाल बन जाए. आणि उद्याचा भारत घडवताना तुम्ही नक्कीच समोर याल या अपेक्षासह या ठिकाणी रजा घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.